Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, चाळीस ते पन्नास या वयोगटातील महिलांनी कोणते ड्रेस वापरावे, ह्या एजमध्ये तुम्हाला कोणते ड्रेस छान दिसतील, तुमच्या एजला सूट होतील, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ड्रेस घेताना कुर्ती ही जास्त शॉर्ट न घेता लाँग कुर्ती निवडा. लाँग कुर्ती तुमच्या एजला फार सुंदर दिसतात. तसेच तुम्ही डेली यूजसाठी लिनन, खादी कॉटन, सिफॉन या फॅब्रिकचे ड्रेस निवडू शकता. ते तुम्हाला कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक देतील. डार्क रंगाचे किंवा जास्त एम्ब्रॉयडरी असलेले, जास्त चकाकणारे असे हेवी एम्ब्रॉयडरीचे ड्रेस अजिबात घेऊ नका, कारण तुमच्या एजनुसार हे ड्रेस तुम्हाला अजिबात छान दिसणार नाहीत. ड्रेसची निवड करताना ड्रेसचे जे कलर्स असतात ते पेस्टल कलर्समध्ये ड्रेस निवडा. तुमच्या एजला पेस्टल कलरचे ड्रेस हे रिच आणि क्लासिक लुक देतात. तसेच तुम्ही फ्लोरल प्रिंटेड, इंडिगो प्रिंट तसेच डिजिटल प्रिंट असलेले ड्रेस निवडू शकता. तसेच थ्रेडवर्कसुद्धा फार सुंदर दिसतात. कुर्तीसोबत लेगिन्स न घालता प्लाझो ट्राय करू शकता. तसेच सलवार सूट, कुर्ती, पॅन्ट, दुपट्टा सेट मिळतात, तेही खूपच सुंदर दिसतात. थ्री फोर हँड किंवा फुल हँडचे ड्रेस तुम्हाला अप्रतिम दिसतात. फेस्टिवल वेअरसाठी सिल्क, रियॉन किंवा चंदेरी असे ड्रेस निवडू शकता. जर तुमची कुर्ती फार हेवी वर्कची असेल तर त्यावरती हेवी ज्वेलरी न घालता सिम्पल, सोबर आणि स्टायलिश लुक ठेवा, म्हणजे खूप सुंदर दिसाल. त्याचबरोबर कुर्तीवरती सिम्पल एम्ब्रॉयडरी किंवा सिम्पल वर्क असेल तर ते खूप सुंदर दिसेल. जास्त हेवी वर्क असणारे ड्रेस शक्यतो घालणे टाळा. अशा प्रकारे तुम्ही ड्रेसची निवड करू शकता, कारण बऱ्याच मैत्रिणींना ह्या एजमध्ये कसे ड्रेस घ्यावे हे कळत नाही, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं एज कोणतंही असो, आपल्या एजला सूट होणारे आणि आपल्याला सुंदर दिसणारे ड्रेसची निवड केली तर आपण खूप सुंदर, यंग आणि स्मार्ट नक्कीच दिसाल. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि तुमच्या एजला सूट होतील अशा ड्रेसची निवड केलेली आहे, त्यामुळे तुम्ही अशा टाईपचे ड्रेस नक्कीच निवडू शकता.